सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी हौशे नवसे आणि गवसे सर्वच कामाला लागले असून नमस्ते ओ मेंबर हे शब्द ऐकण्यासाठी अनेकांचे कान आतुरले आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चार आठवड्यांच्या आत नोटिफिकेशन काढा आणि चार महिन्यांच्या आत निवडणुका घ्या. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीसपर्यंत जी ओबीसी आरक्षणाची स्थिती होती त्यानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घ्या, असा आदेश मंगळवारी सर्वोच्च न्यायालयानं ओबीसी आरक्षणावरील सुनावणी दरम्यान दिला आणि सर्वांनाच हायसं वाटलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग यामुळं मोकळा झाल्यानं सर्वांचा जीव जणू भांड्यात पडला. सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात बोलायचं झाल्यास गेल्या तीन वर्षांपासून प्रशासकीय राजवट असल्यानं आणि अनेक गोष्टी या मनमानी पद्धतीनं सुरू राहिल्यानं कधी एकदा निवडणूक लागणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. इच्छुकांनी तर यासाठी देव जणू पाण्यातच ठेवले होते. या दरम्यान महाविकास आघाडी आणि महायुती सरकारच्या काळात प्रभाग रचनेवरून बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलं. दोन्ही सरकारनं आपापल्या सोयीनुसार निर्णय घेतले. सगळं काही चालू होतं, पण निवडणुकीचं काय? ओबीसी आरक्षणासंदर्भात न्यायालयाचा निर्णय काय होणार, तो कधी होणार याचे प्रत्येक राजकीय पक्षांना वेध लागले होते. अनेकांनी तयारी तर चांगलीच केली होती, अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयारही होते, पण पालिका निवडणुका या तर पुढंच जात होत्या. ओबीसी आरक्षणासंदर्भातही निर्णय हा पुढे जात होता. यामुळं सगळंच गणित बिघडू लागलं होतं. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता सगळं काही ओके झाल्यानं महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी हौसे नवसे गवसे असे सगळेच कामाला लागले असून मेंबर नमस्ते हे शब्द ऐकण्यासाठी अनेकांचे कान आतुरले आहेत. यापूर्वी पालिकेत भाजपची एक हाती सत्ता होती. या काळात मोठ्या प्रमाणात शहर विकासाला चालना मिळाली आणि मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झाली असा दावा भाजपचे नेते पदाधिकारी करताना दिसून आले. खरं तर पालिका निवडणुकीत भाजपला एक हाती सत्ता मिळालेली असताना आणि मोठ्या प्रमाणात निधी आणून त्यांना खूप काही करता आलं असतं, पण ते यात सपशेल अपयशी ठरले असा दावा विरोधकांनी केला. अंतर्गत गटबाजीमुळं भाजपला फटका बसला आणि विकासाची चांगली संधी असतानाही भाजपला म्हणावा तसा आपल्या कामांचा ठसा उमटवता आला नाही की एक हाती सत्तेचा उपयोग हा शहर विकासासाठी करता आला नाही असे देखील आरोप झाले. या आरोप प्रत्यारोपांमुळं वातावरण चांगलंच ढवळून निघालं. पुढील काळात सत्ता आमचीच येणार असा दावा सत्ताधारी आणि विरोधकांनी केला. प्रशासकीय राजवटीमुळं चांगलंच हैराण झालेल्या राजकीय पक्षांचं लक्ष हे सार्वत्रिक निवडणुकीकडं होतं. मात्र आता हा मार्ग मोकळा झाल्यानं पुन्हा एकदा राजकीय घडामोडींना वेग आला आहे.
खरं तर निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात याचा अंदाज घेत सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी यापूर्वीच तयारीवर भर दिला असून प्रभाग रचना काय राहणार, प्रभाग तीनचा राहिल्यास काय किंवा चारचा झाल्यास काय याचा अंदाज घेत त्या दृष्टीनं चाचपणी करून प्लॅनिंग देखील केलं आहे. आता राज्यात महायुतीचं सरकार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अनेक राजकीय घडामोडी घडल्या आणि मोठ्या प्रमाणात राजकीय समीकरणं देखील बदलली गेली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी कशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोलापूर शहरात भाजपचे तीन आमदार आहेत. मोठा दबदबा सध्या या तिन्ही मतदारसंघातून भाजपचा दिसून येतो. महायुतीतील शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची रणनीती तसंच जागा वाटपासंदर्भातील भूमिका ही अत्यंत निर्णायक ठरणार आहे. तीन आमदार आणि त्यांची ताकद पाहता भाजप आपल्याकडं नक्कीच जास्तीत जास्त जागा ठेवणार यात वादच नाही. त्यामुळं शिंदे सेना आणि अजित पवार गटाचं ते कितपत समाधान करणार हे पाहणंही तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. अशीच स्थिती महाविकास आघाडीमध्ये दिसते. विधानसभा निवडणुकीत जागा वाटपावरून आणि प्रचारात सहभागी होण्याच्या मुद्द्यावरून झालेल्या आरोप प्रत्यारोपांमुळं वातावरण चांगलंच ढवळून निघालं होतं. आता पालिका निवडणुकीत जागा वाटपात महाविकास आघाडीत देखील तू तू मैमै होणार यात वादच नाही. कोणाची ताकद किती याची गणितं मांडून जागा वाटपात आघाडीतही रस्सीखेच दिसणार यात शंका नाही. या संपूर्ण पार्श्वभूमीवर आता सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत महायुती अथवा महाविकास आघाडी कायम राहणार की ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार या निर्णयावर पुढील सगळी समीकरणं अवलंबून आहेत. अशा सर्व परिस्थितीत इच्छुकांची मोठ्या प्रमाणात मांदियाळी दिसून येत असून युती अथवा आघाडी झाल्यास काय किंवा न झाली तर काय किंवा प्रभाग रचना बदलल्यास काय याचा अंदाज आणि आडाखे घेऊन त्या दृष्टीनं इच्छुकांनी देखील जोरदार तयारी केली आहे आणि तशा पद्धतीनं ते कामालाही लागले आहेत. काहीही हो, यंदा संधी सोडायची नाही, मेंबर तर व्हायचंच आणि पालिकेत जायचंच असा ठाम निर्धार करून वेळप्रसंगी पक्ष सोडावा लागला तरी चालेल पण माघार घ्यायची नाही अशा भूमिकेतून आता इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. प्रभाग रचनेवरून सेफ झोन, डेंजर झोन याचा अंदाज घेत आणि तसा अभ्यास करत आपल्याला नाही तर मग आपल्या सौभाग्यवतींना तरी संधी मिळाली तरी चालेल अशा एकूणच विचारांनी इच्छुकांची चाचपणी सुरू आहे. इकडं वेळ पडल्यास एकला चलोरेची तयारी करावी लागली तर ऐनवेळी धावपळ नको म्हणून तशीही तयारी करण्यावर सर्वच राजकीय पक्षांचा भर राहणार असून इथून पुढील चार महिने आणि यातील प्रत्येक दिवस हा महत्त्वपूर्ण असल्यानं भावी मेंबर आणि संबंधित सर्वच राजकीय पक्ष हे लागलीच कामाला मात्र लागले आहेत.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा विशेष राजकीय आढावा घेतला होता वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.